नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे दृश्य पहा. एक जहाज किनाऱ्याकडे येतंय. किनाऱ्यावर एक दीपगृह दिसत आहे. हे जहाज दीपगृहापासून किती अंतरावर आहे हे मोजण्यासाठी त्रिकोणमितीचा उपयोग होतो. एवढंच नाही तर या दीपगृहाची उंची देखील आपण त्रिकोणमितीचा उपयोग करून मोजू शकतो. उंच इमारत, उंच झाड याची उंची, नदीपात्राची रुंदी अशी अंतरं प्रत्यक्ष मोजणं कठीण आहे. अशी अंतरं त्रिकोणमितीय गुणोत्तरांचा वापर करून मोजता येतात. त्यासाठी प्रथम दिलेली माहिती दर्शवणारी कच्ची आकृती काढावी लागते. जमीन आडव्या रेषेने दाखवून जमिनीला लंब रेषाखंड काढून उंच इमारत, उंच झाड, खांब या गोष्टी दाखवतात. कारण उंच इमारत, उंच झाड, खांब या गोष्टी जमिनीला लंब असतात. सामान्यपणे निरीक्षकाची दृष्टी क्षितिज समांतर आहे असं मानतात. ही अंतरं मोजण्यासाठी त्रिकोणमितीय गुणोत्तरांचा वापर कसा करतात याचं उदाहरण अभ्यासण्यापूर्वी आपण काही संज्ञा समजावून घेऊया. दृष्टीरेषा. बिंदू ओ या ठिकाणी उभा असलेला निरीक्षक बिंदू पी कडे पाहत असेल तर रेषा ओ पी ला दृष्टीरेषा म्हणतात. उन्नत कोन. जेव्हा बिंदू ओ या ठिकाणी उभा असलेला एखादा निरीक्षक सरळ रेषेत समोर एच या बिंदूकडे पाहत असतो तेव्हा ओ एच ही त्याची दृष्टीरेषा क्षितिज समांतर आहे असं मानतात. या दृष्टीरेषेला सामान्य दृष्टीरेषा असं म्हणतात. तो निरीक्षण करत असलेला बिंदू पी हा बिंदू ओ च्या तुलनेत अधिक उंचीवर असेल तर ओ पी ही दृष्टीरेषा रेषा ओ एच शी जो कोन करते त्या कोनास उन्नत कोन असं म्हणतात. आकृतीत कोन एच ओ पी हा उन्नत कोन आहे. थोडक्यात, जेव्हा आपण क्षितिज समांतर रेषेच्या वरच्या दिशेला पाहतो तेव्हा होणारा कोन हा उन्नत कोन असतो. अवनत कोन. ज्या बिंदूचे निरीक्षण करायचे आहे तो बिंदू क्यू हा रेषा ओ एच या क्षितिज समांतर रेषेच्या खाली असेल तर ओ क्यू ही दृष्टीरेषा ओ एच या क्षितिज समांतर रेषेशी अवनत कोन करते. आकृतीत कोन एच ओ क्यू हा अवनत कोन आहे. म्हणजेच जेव्हा आपण क्षितिज समांतर रेषेच्या खालच्या दिशेला पाहतो तेव्हा होणारा कोन हा अवनत कोन असतो.
या संकल्पना अधिक चांगल्या समजण्यासाठी आपण काही उदाहरणं अभ्यासूया. तसंच समस्येची उकल शोधण्यासाठी आधी त्याची दिलेली माहिती आकृतीच्या स्वरूपात मांडता आली तर उकलीपर्यंत जाण्यासाठी मार्गदर्शन मिळू शकते. यासाठी दिलेल्या माहितीनुसार अचूक आकृती कशी काढायची हे जाणून घेऊ आणि त्याचा सराव करूया. सायली एका इमारतीपासून सहा मीटर अंतरावर आहे. तिथून ती त्या इमारतीच्या छताकडे पाहताना साठ अंश मापाचा उन्नत कोन झाला आहे. आपण त्या इमारतीची उंची शोधण्यासाठी आकृती काढूया. उकल. ही माहिती अचूकपणे दर्शवणारी आकृती आपल्याला काढायची आहे. जमीन नेहमी क्षितिज समांतर रेषेने दाखवतात. आकृतीमध्ये रेख ओ एस जमिनीचे प्रतिनिधित्व करते. एस बिंदू सायलीचे म्हणजेच निरीक्षकाचे स्थान दाखवतो. इमारत जमिनीला लंब रेषेत असते. आकृतीमध्ये रेख ओ बी इमारतीचे प्रतिनिधित्व करते. सायली इमारतीपासून सहा मीटर अंतरावर आहे, म्हणून रेख ओ एस ची लांबी सहा मीटर दाखवली आहे. सायली इमारतीच्या छताकडे पाहताना झालेला उन्नत कोन साठ अंश मापाचा आहे, म्हणून आकृतीमध्ये कोन ओ एस बी बरोबर साठ अंश. दिलेल्या माहितीवरून ही आकृती कशी काढली ते समजलं ना? आता आपण आणखी एक उदाहरण बघूया. सहा मीटर उंचीच्या एका झाडाच्या शेंड्यावर बसलेल्या मोराला त्या झाडापासून काही अंतरावर एक साप दिसला. त्यावेळी झालेला अवनत कोन तीस अंश मापाचा आहे. झाडाच्या बुंध्यापासून साप किती अंतरावर आहे हे शोधण्यासाठी आकृती काढू. उकल. दिलेली माहिती अचूकपणे दर्शवणारी आकृती आपल्याला काढायची आहे. जमीन दर्शवणारा क्षितिज समांतर किरण ओ एल काढू. झाड जमिनीला लंब रेषेत असते, म्हणून झाड दर्शवणारी रेख ओ टी अशा रीतीने काढू की ती किरण ओ एल ला लंब असेल. झाडाची म्हणजेच रेख ओ टी ची लांबी सहा मीटर आहे हे दर्शवू. मोर झाडाच्या शेंड्यावर म्हणजे टी या बिंदूपाशी आहे. जमिनीला म्हणजेच किरण ओ एल ला समांतर असलेला किरण टी एच काढू, म्हणजेच किरण टी एच क्षितिज समांतर आहे. दिलेल्या माहितीनुसार मोराने सापाकडे पाहिले तेव्हा झालेला अवनत कोन तीस अंश मापाचा आहे, म्हणून आकृतीमध्ये किरण टी एच शी तीस अंश मापाचा कोन करणारी रेख टी एस दृष्टीरेषा काढू. बिंदू एस हा सापाचे स्थान दर्शवतो.
झाडाच्या बुंध्यापासून साप एक्स मीटर अंतरावर आहे असं मानू, म्हणून ओ एस बरोबर एक्स मीटर. आकृतीमध्ये किरण टी एच आणि किरण ओ एल समांतर आहेत. रेख टी एस छेदिका आहे, म्हणून कोन एच टी एस आणि कोन टी एस ओ हे व्युत्क्रम कोन आहेत. म्हणून कोन एच टी एस आणि कोन टी एस ओ हे दोन्ही कोन तीस अंश मापाचे आहेत. साठ मीटर उंच दीपगृहावरून किनाऱ्याकडे येत असलेल्या दोन जहाजांकडे पाहताना निरीक्षकाला अनुक्रमे साठ अंश आणि तीस अंश मापाचे अवनत कोन करावे लागतात. दोन्ही जहाजे दीपगृहाच्या एकाच बाजूला आणि एकमेकांच्या मागे सरळ रेषेत आहेत. दोन्ही जहाजांमधील अंतर काढण्यासाठी आकृती काढूया. उकल. आकृतीमध्ये रेख ओ एल दीपगृह दर्शवते. बिंदू ए किनाऱ्याजवळील जहाज आणि बिंदू बी किनाऱ्यापासून दूर असलेले जहाज दर्शवत आहे. दोन्ही जहाजांमधील अंतर एक्स मीटर आहे असं मानू, म्हणून ए बी हे अंतर एक्स मीटर आहे. किरण ओ एस आणि किरण एल एच क्षितिज समांतर असून परस्परांना समांतर आहेत, म्हणून रेख ओ एल किरण ओ एस ला लंब आहे. दिलेल्या माहितीनुसार कोन एच एल ए बरोबर साठ अंश आणि कोन एच एल बी बरोबर तीस अंश. किरण ओ एस समांतर किरण एल एच, म्हणून कोन एल ए ओ बरोबर कोन एच एल ए बरोबर साठ अंश आणि कोन एल बी ओ बरोबर कोन एच एल बी बरोबर तीस अंश, कारण व्युत्क्रम कोन. दहा मीटर उंच इमारतीवरील एक ध्वजस्तंभ आहे. इमारतीपासून काही अंतरावरून या ध्वजस्तंभाच्या पायथ्याशी पाहिलं तर पंचेचाळीस अंश मापाचा कोन होतो आणि ध्वजाकडे पाहिलं तर साठ अंश मापाचा कोन होतो. ध्वजस्तंभाची उंची मोजण्यासाठी आकृती काढायची आहे. उकल. ध्वजस्तंभाची उंची एक्स मीटर आहे असं मानू. आकृतीमध्ये रेख ओ बी इमारत दर्शवते, रेख एफ बी ध्वजस्तंभ दर्शवते. म्हणून दिलेल्या माहितीनुसार ओ बी बरोबर दहा मीटर आणि एफ बी बरोबर एक्स मीटर. बिंदू ए हा निरीक्षकाचं स्थान दर्शवतो. दिलेल्या माहितीनुसार कोन ओ ए बी बरोबर पंचेचाळीस अंश आणि कोन ओ ए एफ बरोबर साठ अंश. या काही उदाहरणांवरून दिलेल्या माहितीच्या आधारे अचूक आकृती कशी काढायची हे तुम्हाला समजलं असेल. अचूक आकृती काढल्यामुळे त्रिकोणमितीच्या आधारे उकल शोधणं सोपं होतं. सराव केल्यानं अचूक आकृती काढणं तुम्हाला सहज जमेल.
आपण काय शिकलो? दृष्टीरेषा, उन्नत कोन, अवनत कोन या संकल्पना शिकलो. उदाहरणात दिलेल्या माहितीच्या आधारे उकल शोधण्यासाठी अचूक आकृती कशी काढायची हे आपण शिकलो. स्वाध्याय. खालील आकृतीत बिंदू सी हा निरीक्षक आहे. कोन ए सी बी बरोबर पंचेचाळीस अंश आहे. मग कोन ए सी बी हा कोणता कोन आहे ते सांगा. मिहीर घराच्या छतावरून रस्त्यावरील एका कारकडे पाहत असताना साठ अंश मापाचा कोन झाला आहे. या कोनाला कोणता कोन म्हणतात? प्रश्न दुसरा. दिलेल्या माहितीच्या आधारे उकल शोधण्यासाठी अचूक आकृती काढा. एका मनोऱ्याच्या शिखराकडे पायथ्यापासून दहा मीटर अंतरावरून पाहत असताना साठ अंश मापाचा कोन होतो. मनोऱ्याची उंची शोधायची आहे. पाच मीटर उंच चौथऱ्यावर एक पुतळा उभारला आहे. चौथऱ्याच्या पायथ्यापासून काही अंतरावरून पुतळ्याच्या पायाकडे पाहिले असता तीस अंश मापाचा कोन होतो आणि माथ्याकडे पाहिले असता पंचेचाळीस अंश मापाचा कोन होतो. पुतळ्याची उंची मोजण्यासाठी आकृती काढा. एका आठ मीटर उंच इमारतीच्या छतावरून एका मनोऱ्याच्या शिखराकडे पाहताना पंचेचाळीस अंश मापाचा कोन होतो आणि पायथ्याकडे पाहताना तीस अंश मापाचा कोन होतो. मनोऱ्याची उंची शोधण्यासाठी आकृती काढा.